लाडक्या बाप्पाच्या गोष्टी, लाडक्या बाप्पाच्या गोष्टी.
गणपतीला आपण मूषक वाहन असं म्हणतो. लंबोदर, विघ्नहर्ता, मूषक वाहन. मूषक वाहन ह्या शब्दाचा जर आपण विस्तृत अर्थ पाहिला तर मूषक म्हणजे उंदीर. गणरायांचं जे विशालकाय रूप आपण बघतो आणि वाहन उंदीर हा एक आपल्याला वेगळा प्रकार वाटतो, परंतु याला एक सुंदर कथा आहे. ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये अनेक गंधर्व, नारद, तुंबर, देव, ऋषी सगळे बसलेले होते आणि विश्वाच्या कल्याणाकरता सुंदर अशी चर्चा चाललेली होती. सृष्टीची निर्मिती करणारे ब्रह्मदेव काही मार्गदर्शन करत होते आणि काही मौलिक सल्ला ऋषीमुनींकडून घेत होते. या ऋषीमुनींकडनं सल्ला घेण्याच्या कामामध्ये एका ऋषीला क्रौंच नावाच्या तेथील एका गंधर्वाचा पाय लागला. हा क्रौंच नावाचा जो गंधर्व होता तो अर्ध नारी पुरुष असा होता आणि त्याच्यावरती ते ऋषी अतिशय क्रोधित झाले आणि त्याला शाप दिला. ऋषींचा तो शाप त्वरित लागू पडला आणि तो शाप असा विलक्षण होता की त्यांनी सांगितलं, तू आता या पुढचा काळ मूषक योनीमध्ये व्यतीत करशील. तो गयावया करायला लागला, मला क्षमा करा म्हणायला लागला, परंतु भर सभेमध्ये त्या ऋषींचा झालेला अपमान, त्यांना आलेला क्रोध याला परिसीमा नव्हती. त्यामुळे त्याला उशाप देणं त्यांना जमलं नाही. पण त्यांनी त्याला असा उशाप दिला की एक दिवस तू जरी मूषक असलास तरी एखाद्या अतिशय दयाळू, विघ्नविनाशक, मांगल्यप्रद अशा दैवताचे वाहन म्हणून कार्यरत होशील. हा मूषक मूषक म्हणजे उंदीर, हा तसा उपद्रवी प्राणी, आणि त्यांनी त्याचे उपद्रव दाखवायला सुरुवात केली. तो महाकाय उंदरामध्ये परिवर्तित झाला आणि विविध ठिकाणी तो नासधूस करायला लागला. कुणाच्या शेताची नासधूस करणे, कुणाच्या घराची नासधूस करणे, असं करता करता तो उंदीर पराशर नावाच्या ऋषींच्या आश्रमामध्ये आला. पराशर ऋषी म्हणजे व्यास महर्षींचे वडील, ज्या पराशरांनी वेद अभ्यासले आणि निर्माणही केले असे ते थोर ऋषी पराशर ऋषी. आणि पराशर ऋषी हे गणपतीचे उपासकही होते, गाणपत्यही होते. त्या ऋषींच्या आश्रमामध्ये या मूषकानं प्रवेश केला. धान्य, विद्यार्थ्यांच्या वस्तू, झोपडी या सगळ्याला तो हानी पोचवायला लागला आणि त्याच्या त्या व्यापांनी समस्त पराशर ऋषींच्या आश्रमामधले पराशर ऋषींच्या आश्रमामधले शिष्य, कार्य करणारे इतर सर्व बाकीचे ऋषी त्रस्त झाले आणि पराशर ऋषींकडे सर्वांनी त्या मूषकाची तक्रार केली. पराशर ऋषींनी गणरायाचं स्मरण केलं आणि गणरायाला पाचारण केलं. गणपती त्यांची आधिदेवता असल्यामुळे गणराज प्रकट झाले. ऋषींनी त्यांना त्या मूषकाची तक्रार केली. गणरायाने सांगितलं, आपण काळजी करू नका, त्याचा बंदोबस्त मी करतो. आणि बघता बघता त्या मूषकाला त्यांनी आवाहन दिलं. मूषकानं ते आव्हान स्वीकारलं नाही, कारण तो अत्यंत दर्पयुक्त होता, त्याच्याजवळ मद होता. अहंकारानं भारलेला तो मूषक गणरायांचंही ऐकेना. मग काय, बोलता बोलता गणरायांनी त्याला शब्दाच्या जाळ्यात फसवलं. त्याच्याकडून शब्द घेतला. तो म्हणाला, तुम्हाला काय हवं ते माझ्याकडे तुम्ही मागा. गणरायच ते बुद्धिचातुर्याचे अतिशय उत्तम असं दैवत म्हणून आपण ज्यांना मानतो ते गणराय त्वरित उत्तरले, आजपासून तू माझं वाहन हो. त्यानं मान्यता दिली, पण गणरायांचं वजन त्याला सहन होईना. आता मात्र तो गणरायांना शरण आला. गणरायांना शरण आल्यानंतर गणरायांनी आपलं वजन कमी केलं आणि त्या मूषकावरती ते विराजमान झाले. तेव्हापासून मूषक हा गणरायांचं वाहन बनला.
म्हणून कोणत्याही शक्तीचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय कोणताही अहंकार करू नये. अहंकार जेव्हा आपल्यामध्ये होतो त्यावेळेला परमेश्वर आपल्याला निश्चित अशा प्रकारचं शासन करतं, कारण जो सृष्टीचा निर्माता आहे त्याला अशा सर्व शक्तींवरती अंकुश ठेवणं सहज जमतं. म्हणून ह्या मूषकाचं उदाहरण अहंकाराचा नाश याकरता आपल्याला एक योग्य असं उदाहरण आहे. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पाझरे वरिवरे, दुर्वांकुरांचे तुरे, माझे चित्त हरे मनोरथ पुरे, देखो निचिंतानुरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे मंगलमूर्ती मोरया.
लाडक्या बाप्पाच्या गोष्टी, लाडक्या बाप्पाच्या गोष्टी.